शेतकरी बांधवांनो, आज आपण आले धुळे बैल मार्केटमध्ये मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला आणि या ठिकाणी भरपूर जोडे विक्रीसाठी आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती या ठिकाणी कव्हर करणार आहेत. तर पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्यांची क्वालिटी वगैरे एक नंबर आहेत. बोराशीट नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज आपण लासूर सात सात जोडी.
7 जोड्या आणलेले आहेत.
हा.
कसा आहे बाजार?
बाजार एकदम आता लूच आज.
बाजार जरा शांत आहे आज. कुठली खरेदी आजची?
हा, आजची आपली लासूर त्यांची करते.
लासूर स्टेशनची खरेदी. आज आपण भरपूर जोड्या आणलेल्या आहेत बाजारमध्ये.
हा, व्यवहार उधारीवर 1 रुपयावर, 1 रुपया व्यवहार गॅरंटी आता बैल आपला मार्का बसला काय बी झाला वापस बैल आपला
आपल्याकडे व्यवहार कसे होतात? उधारीवर होतात, 1 रुपयावर होतात, कारण आपल्या जोड्या गॅरंटीच्या असतात आणि आपली दावानी तर बरोबर, आपली दावानी तर असते
मार्का बसल्याचे आवची पूर्ण गॅरंटी राहते.
गॅरंटी आपल्याकडे.
कायमची दावान आपण राहते इथं.
इकडे जाते मार्केटला आपल्या गावात.
बरोबर. काय ऑफर आहे जोडीची?
कोणते सांगायचे? 1,10,000.
1,10,000 रुपये.
1,10,000.
6 6 7 दोघी
6-7 गॅरंटी.
6-7.
गॅरंटी पुरी गाड्या वकरची.
बरोबर. काय कमी जास्त होईल व्यवहारामध्ये चॅनलच्या माध्यमातून आले तर.
मग होईन ना युट्यूबला कधी आले तर मग कमी करू 5,000 रुपये. हा,
बरोबर.
ही जोड
हा सिंगल आहे का जोडी?
जोडून जोडी.
जोडी का?
ही गावरान खिल्लारमध्ये
हा, चांगले यांचे 1,05,000.
काय किंमत याची वाली? 1,05,000 रुपये. होईल व्यवहारामध्ये कमी जास्त.
हा, ते कमी जास्त करून आपण एक करतात दोघी.
दाताला कसे ते? दाताला एक करतात आहेत, संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
हा, पुढे गॅरंटी
चॅनलच्या माध्यमातून आले 5-1 हजार रुपये कमी.
कमी होऊन जाईल.
हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे बोला.
काय द्या यायला?
याला सांगायचे 55,000 रुपये.
55.
55,000 रुपये. काही होईल कमी जास्त असं आहे का?
मग म्हणजे कमी असं त्यामध्ये
काही तरी पण 5-10 हजार रुपये कमी होते त्याच्या मागून. काय गॅरंटी?
दाताला
गाडा वक्कर फक्त बस.
बरोबर. दाताला 6 दात या.
10 6 10.
चला ठीक आहे, ओके. ही जोडीचे?
ही जोड
ही जोडी जोडी बघ.
ही जोडी मस्त आहे. काय किंमत आहे?
हळूहळू सांगा एकदा 1,10,000 रुपये
1,10,000 रुपये.
1,10,000.
व्यवहारात कमी जास्त होणार आहेत.
होऊन जाणार कमी व्यवहारामध्ये.
दाताला आहे दोघी 6-6 दाती, संपूर्ण कामाला चालू आहेत.
एक 6 6 देते पुरा का गॅरंटी यांची आली,
पूर्ण
बाई माणसाची.
पुरी गॅरंटी.
आकलून पैसे.
आकलून पैसे द्यायचे त्याची 8 दिवसाची बोली अजून
चलो क्या बात.
बरं, पूर्ण गॅरंटी.
बैल बदल्याचा व्यवहार होतो आपल्याकडे. बैल बदल्याचा व्यवहार होतो.
बदला बी होऊन नाही व्यवहार आपला तो भेटू आपण देऊ आपण.
एक फोडून पाहिजे असेल तो पण देतात. बरोबर. ही जोडीचे हिचे कसे?
यांचे सांगायचे 1,05,000 रुपये दोघी 6 6 दोघी बी.
1 लाख 6-6 दाती, 1,05,000.
6-7.
द्या घ्यायला कमी जास्त होणार.
कमी जास्त करून आपण
आणि गॅरंटी यांची बाई माणसाची पूर्ण.
सगळी पुरी गॅरंटी, फुल गॅरंटी यांची सगळी सगळी सगळी.
एक नंबर जोडे मित्रांनो, एकदम गरीब आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. लासूर स्टेशनची खरेदी असते आपली.
हा करते आपली
हे बाजूचे
ही आपली बेला करती.
बेलाची खरेदी.
बेल्याची
काय ऑफर आहे यांची?
हा, ही बेल्याची यांचे सांगायचे 1,05,000 रुपये करतात दोघी
1,05,000. व्यवहारात कमी जास्त होणार आहेत. करतात येत संपूर्ण कामावर चालू बाई माणसाची.
पुरी गॅरंटी आपल्याकडे.
म्हणजे आपल्याकडे जे आपण जोडे असतात ते संपूर्ण कामाला चालू असतात.
हा गॅरंटी पुरी. 1 रुपया बैल घेऊन जायचा, झोपून घ्यायचं, पैसे द्यायचे.
हो, पैसे द्यायचं.
8 दिवसाची बोली आपल्याकडे.
बरोबर. हे बाजूचे यांचे
हे सांगायचे 90,000 रुपये
90 पर्यंत व्यवहारात कमी जास्त होणार आहेत.
कमी असं करून घेऊ.
काय दाताला आहे?
26 6 6 द्यायचे.
6-6 जाते, संपूर्ण कामाला चालू.
हा पुरी गॅरंटी सगळं गॅरंटी कामात राहते आपल्याकडे.
आपल्याकडे जे आपण जोड्या आहेत ते संपूर्ण कामाला चालू असतात. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर जोड्या खरेदी करायच्या असेल या पण आहे का बाजूला?
हा
गावरान आहे काय?
हा हे गावठी
हे गावठी काय?
हा हे गावठी जोडी
काय आहे यांची ऑफर?
गावठी
आपण 80,000 रुपये.
किती? 82, 80,000 रुपये.
80 80 आहे.
80,000
अजून कमी जास्त होतील.
हो कमी असं करून घेऊ.
दाताला आहे पूर्ण आहेत
पुरे झाले. हा
पूर्ण.
आणि गॅरंटी वगैरे यांची बाई माणसाची पूर्ण.
सगळी पुरी गॅरंटी. अरे बाई सोडायला पाहिजे गॅरंटी, माणसाने पाहिजे गॅरंटी आपल्याकडे त्यांच्याकडे.
क्या बात है. चलो बात. हे पण आहे आपला सिंगल.
चल सिंगल
हा एकच सिंगल आहे. अरे
कसं आहे मग?
आई सिंगल आहे.
सिंगल आहे. काय किंमत बिंमत?
सांगायचे 50,000 रुपये त्याला.
50 द्यायला कमी जास्त होणार आहेत.
कमी असं करून घेऊ.
दाताला पुरा झालेला आहे, संपूर्ण कामाला चालू.
पुरा झाला तो. ये दोन्ही
आता ही जोडी आहे इकडे.
ते दोघी सिंगल आहे.
सिंगल सिंगल आहे का?
हा,
कसे आहे सिंगल सिंगल?
सिंगल आहे. 35,000 रुपये किंमत सांगायची वाली.
35 आणि तो 30,000 रुपये.
ते सांगायचे 30,000 रुपये.
आणि संपूर्ण हेवीच कामाला चालू आहे.
इकडे चालू आहे.
आणि अभि एक सिंगल आहे का?
नाही, जोडता तिकडे सिंग बनवत आहे.
सिंगल बनवतात. काय आहे जोडीचे?
जोडीची किंमत काय आता? विचार बरं.
1,10,000 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, एक शिंग बनवतात एक बैलाचा आणि 1,10,000 रुपये किंमत आहे. जोडी पण पाहू शकता आपण या ठिकाणी. जे आपण शेतकरी बांधवांना जर खरेदी करायची असेल तर आपण मधु शेट यांचा नंबर टाकलेला असो, पाहू शकता आपण या ठिकाणी. अण्णा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
मधुकर गुलाब चौधरी, 7030384130.
बरोबर. कुठली खरेदी आपली आजची?
आपले लातूर.
लातूर स्टेशनची खरेदी. बाजार जराचा शांतच बाजार आहे आता. 1-1.5 महिने बाजार शांत राहणार आहे आता, नंतर मग बाजार उठेल पण शेतकऱ्यांचा बाजार भरल्यानंतर. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर जोड्या खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकतात. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्यांची क्वालिटी वगैरे चांगली आहे. हे पहा, हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे पहा. तर आपण नंबर टाकलेला असतो मधुकर गुलाब चौधरी यांचा. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. हे पहा जोड्या वगैरे. आता एक ही पण जोड आहे, बाकी इकडे एक चालू आहे. मग बाजार कसा भरायचा पाहू शकता आपण त्या ठिकाणी.